राज्यातील लाडक्या बहिणी झाल्या आनंदी. देवाभाऊकडून मिळाली त्यांना तीन हजार रुपयांची हक्काची ओवाळणी. महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषित झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी होणार की नाही याविषयी महिलांमध्ये साशंकता होती. मात्र महायुती सरकारने ही योजना रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर प्रत्येक लाडक्या बहिणीला तीन हजार रुपयांची हक्काची ओवाळणी दिली आहे. त्यामुळे मुलांचं शिक्षण, घरातील अडीअडचणी, स्वतःची आवड निवड यासाठी ही हक्काची रक्कम लाडक्या बहिणींसाठी उपयुक्त ठरणार आहे. याच अनुषंगाने आम्ही देवाभाऊंच्या काही लाडक्या बहिणींशी संवाद साधला. त्यावेळी त्या काय म्हणाल्या पहा.
नमस्कार, माझे नाव रुपाली नितीन अंकुशराव आहे. ए जी अ, माझी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, त्या योजनेचा आम्हाला एवढा लाभ झालेला आहे की माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी, माझे पती ड्रायव्हिंगचं काम करतात, तर अ, आमच्या जो आमचा छोटासा कुटुंब आहे तो उदरनिर्वाह चालवण्यासाठी आम्हाला ह्या योजनेचा खरंच खूप फायदा झालेला आहे. आणि ही रक्षाबंधनाची जी साहेबांनी आम्हाला अ, भेट दिलेली आहे, त्या भेट दिल्याबद्दल मी खरंच साहेबांची मनापासून खूप खूप ऋणी आहे.
माझे नाव कोसर अब्दुल सय्यद आहे. मी पिंपरी या ठिकाणी राहते. मी ही जी योजना काढली आहे माझी लाडकी बहीण, याचा मला खूप फायदा होणार आहे, कारण माझे मिस्टर वारलेले आहेत आणि आमचा व- उदरनिर्वाहासाठी मला म- आमचं पेमेंट खूप कमी पडतं आणि हे दीड हजार पण म्हणले तर खूप झाले आमच्यासाठी. आमच्या मुलांचं म्हणजे खर्च वगैरे, घर खर्च सगळं म्हणजे लाभ आम्हाला मदत मिळते सरकारची. ही एक योजना खूप छान आहे आणि ही असंच पुढे चालत राहावी ही सरकारला विनंती करते.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदी दिसत आहेत व याबाबत त्यांनी आपलं मत आणि भावना कशा प्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलं.